दोन शब्द आहे, एकाला म्हणतात डिव्हॅल्युएशन आणि एकाला म्हणतात काय? डेप्रिसिएशन. दोन्हीचा अर्थ काय होतो की रुपयाच्या डॉलरच्या तुलनेमध्ये रुपया काय होणे? वीक होणे. म्हणजे जिथं 80 रुपये द्यायचे आहे तिथं किती देणे? 90 रुपये, 95 रुपये. त्याला डेप्रिसिएशन आणि डिव्हॅल्युएशन म्हणतात. आता मी मराठीमध्ये का नाही आणलं बघा, दोन्हीचा अर्थ वेगळा आहे, दोन्हीचा अर्थ वेगळा आहे. पॉलिटीमध्ये आठवते, मराठीमध्ये त्यांना पात्रता विचारली आणि इंग्लिशमध्ये त्यांना अर्हता विचारली, समजलं का? तशी चूक होऊ नये म्हणून इथं लक्षात ठेवा, डिव्हॅल्युएशन आणि डेप्रिसिएशन या दोनमध्ये फरक काय. जेव्हा आरबीआय, तुम्हाला माहित असेल की चलन विषयक व्यवस्थापन गव्हर्नमेंट ऑफ इंडिया करत नाही, कोण करते? आरबीआय. जेव्हा आरबीआय स्वतःहून चलनाचं मूल्य कमी करते निर्यात वाढवण्यासाठी, त्याला म्हणतात devaluation. Is that clear? जे भारतानं आतापर्यंत किती वेळा केलं? 3 वेळा, आणि तिसरं 3 वेळा केलं, बरोबर नाही का? आणि जेव्हा मार्केट बेसवर स्वतःहून चलनाचं मूल्य काय होते? कमी, त्याला म्हणतात डेप्रिसिएशन. समजलं? आता मला सांगा, रुपया किती रुपयापर्यंत गेला? 90 रुपयापर्यंत. हे डिव्हॅल्युएशन आहे की डेप्रिसिएशन आहे? डेप्रिसिएशन आहे. डिव्हॅल्युएशन म्हणजे काय? स्वतःहून काय करणे? कमी करणे, बरोबर? न्यूजपेपर याला अवमूल्यन म्हणतात. याला काय म्हणतात? अवमूल्यन. न्यूजपेपरमध्ये ऍक्च्युली शब्द आलाय अवमूल्यन, पण इकॉनॉमिकमध्ये अवमूल्यनाचा अर्थ हा वेगळा होतो. स्वतःहून आरबीआय मूल्य काय करणे? कमी. मग तुमचा प्रश्न असेल, सर आम्ही काय करावं? तू काहीच नको करू, तू इंग्लिश फक्त बघून घेजो. तर अशी गरज आली की त्यांना काय विचारलं, बरोबर नाही का, तर त्यांना डिव्हॅल्युएशन विचारलं की डेप्रिसिएशन विचारलं हे समजणं गरजेचं आहे. फायनल कॉल, डिव्हॅल्युएशन म्हणजे आरबीआय मूल्य कमी करते निर्यात वाढवण्यासाठी, डेप्रिसिएशन म्हणजे मार्केट बेसवर मूल्य कमी होते. ठीक आहे, चलो बस.